तर जुन्या केसेस काढून बदनाम केलं जातंय असं निलेश राणे यांनी म्हटलेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये पुढची पंचवीस वर्ष विरोधकांना उभं राहू देणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंनी मला जिवंत केलेलं आहे असंही निलेश राणे यांनी म्हटलंय. याआधी निलेश राणे अ, अनेक निवडणुकांमध्ये पराभूत होत होते, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांचा विजय झाला, त्यावेळेस ते शिवसेनेमध्ये होते, त्यामुळे त्यांनी हे विधान केलंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde काश्मीरमध्ये जाऊन महाराष्ट्रातील पर्यटकांना धीर देण्यासाठी गेले आहेत असंही म्हणत त्यांनी Eknath Shinde यांच्या कार्यपद्धतीबाबत गौरवोद्गार काढले.
कुठल्या तरी जुन्या केसेस काढल्या जात आहेत. पत्रकारी त्यांच्या काही पत्रकारी आहेत खतपाणी घालणारे. जुन्या केसेस काढल्या जाय, कसा तरी निलेश राणे बदनाम झाला पाहिजे, कसा तरी शिवसेना बदनाम झाली पाहिजे. किती जरी बदनाम केलं तरी मी सामंत साहेब तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो, ते जे विरोधक माझ्यावर टीका करतायत तुम्हाला पंचवीस वर्ष वाट बघावी लागेल. मला इकडे परत <clears throat> पराभूत करण्यासाठी पंचवीस वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल. तुम्हाला मी लोकप्रतिनिधी व्हायला देणार नाही. अहो, ज्यांनी वाळीत टाकला होता निलेश राणे संपला सांगितला होता, निलेश राणेला परत जिवंत कोणी केला? तेव्हा त्यांनी सांगितलं होतं निलेश मी तुलाच तिकीट देणार. तिकीट तर दिली, जिंकून पण आणलं. ती किमया आमच्या शिंदे साहेबांची आहे.